जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर apmc कांदा बाजारावर रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मंचर APMCमध्ये कांदा आवक 17,869 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. गोळे कांदे 292 पिशवी या 400 ते 411 रुपयाने विकल्या गेल्या, तर सुपर गोळे कांदे 370 ते 400 रुपये, सुपर मीडियम कांदे 340 ते 370 रुपये, गोलटा गोलटी कांदे 250 ते 350 रुपये, बदले चिंगळी कांदे 120 ते 200 रुपये असा बाजारभाव आज आपणास मंचर APMCमध्ये पाहायला मिळाले. मंचरमध्ये कांद्याचे लिलाव आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.